विद्यार्थ्यांचे भविष्य आणि कर्तृत्व घडविण्याचे कार्य शिक्षकच करतात. सांगली जिल्हा, तालुका खानापूर विटा शहर कार्यकारी संचालक पी टी पाटील. शिक्षक हा समाजातील महत्त्वाचा घटक असून त्याचे काम जबाबदारीचे व विश्वासाचे आहे. आई वडिलानंतर शिक्षकच विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देऊ शकतो. म्हणून शिक्षक दिन हा शिक्षकांच्या कठोर परिश्रमाचा, समर्पणाचा आणि विद्यार्थ्यांचे भविष्य त्यांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाचा सन्मान करण्यासाठी असतो. तसेच शिक्षकाच्या समाजबांधणीतील अमूल्य योगदानाचा सन्मान, त्यांच्याकडून मिळणारे ज्ञान, शिस्त व संस्कारसाठी कृतज्ञता व्यक्त करणे हे आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त पाच सप्टेंबर हा दिवस साजरा केला जातो. राधाकृष्णन हे तत्वज्ञानाचे अभ्यासक होते. त्यांनी आपल्या शिक्षकांच्यासाठी खूप मोठे योगदान दिले असून त्याचा विसर आपल्याला पडू नये यासाठी त्यांच्या विचारांचा जागर करणे गरजेचे आहे. बदलत्या काळामध्ये शिक्षकाचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू असले पाहिजे. स्वतः ज्ञानार्थी होऊन विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करावे, असे प्रतिपादन लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांनी केले. आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई या प्रशालेमध्ये शिक्षक दिनाचा सोहळा अगदी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, विटानगरीचे शिल्पकार लोकनेते हणमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पी टी पाटील साहेब यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आदर्शच्या बालचमुनी गुरुने दिला ज्ञानरूपी वसा हे गीत सादर केले. त्याचबरोबर कुमारी श्रीषा रावताळे ई दुसरी, कुमारी रणवीर पाटील ई दुसरी, कुमारी आयशा मुल्ला ई दुसरी, कुमारी स्वरा पवार ई तिसरी, कुमारी अवनी शिंदे ई आठवी, कुमारी राजवीर पाटील ई नववी, सहाय्यक शिक्षिका मनीषा पाटील, सहा शिक्षक भरत चौगुले, अजिंक्य नलावडे या सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. इयत्ता दहाच्या विद्यार्थ्यांनी आज दिवसभर शालेय कामकाजाचा, शिक्षकाच्या भूमिकेचा अनुभव घेतला. या भूमिकेतून सर्व विद्यार्थी भारावून गेले. आयुष्यभर लक्षात राहणारा आजचा दिवस खूप काही शिकवून गेला असे मानसिक समाधान व्यक्त केले. या शिक्षक दिनाचे औचित्य साधून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर, सर्व सदस्य, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन राजलक्ष्मी सदामते यांनी केले. आभार शुभांगी जाधव यांनी मानले. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.